बुलढाणा जिल्ह्यातील अतिशय भक्कम आणि आजही मजबूत असणारा किल्ला आज आपण करण्यासाठी आलो आहे, जो आहे गोंधनापूर या गावामध्ये, तालुका खामगाव आणि जिल्हा बुलढाणा. असा हा आपला गोंधनापूरचा भुईकोट किल्ला पाहण्यासाठी आलो आहे. आजसुद्धा हा किल्ला अतिशय सुस्थितीत आहे व या किल्ल्यामध्ये आपणाला तळघर, भुयारे पाहायला भेटणार आहेत, त्याचाही आपण अभ्यास करणार आहे. तर चला सफर करू किल्ले गोंधनापूर, जो खामगावपासून जवळ आहे.
गोंधनपूरचा किल्ला आपण पाहण्यासाठी आलेलो आहे, जो येतो अ, खामगाव तालुका व जिल्हा बुलढाणा येथे. हा पाहू शकतो माग हा आहे किल्ला, पाहू शकतो बुरुज आहेत भक्कम असे दोन व हा दरवाजा आहे. चला आता आत जाऊन पाहूया.
याचा किल्ल्याचं अवशेष आहेत, भक्कम बुरुज आहे ते व दरवाजा. आत आल्यानंतर आपणाला पहारेकऱ्यांच्या देवड्या पाहायला भेटतात इथं, त्याही आपण व्यवस्थित पाहू. इथं दरवाजाच्या आतमध्ये लावण्यासाठी असं पॅक केलं आहे व्यवस्थित असं. हे पहा, इथं भुयार असावं पूर्वी मध्ये किल्ल्यात असं आल्यानंतर ह्या वास्तूचे अवशेष आहेत. इथं मजबूत किल्ला आहे, आजही भक्कम अवस्थेत असणारा किल्ला आहे. इथे एक भुयार असावं, इथं आतमध्ये एक भुयार, या अशा रूम आहेत सर्व. चला आपण आता पहिला दरवाजा आल्यानंतर आत, पहिल्या दरवाजातून आत आल्यानंतर लगेच आपणाला दुसरा दरवाजा इथं पाहू शकतो. असं दरवाजा बंद करण्यासाठी खोबणे आहेत, आत पहारेकऱ्यांच्या तेवढ्या आहेत दोन्ही बाजूला व दरवाजा ह्या असा तो पाहून आपण आता पुढच्या वास्तू पाहण्यासाठी जाऊ. पुढे आतमध्ये आपणाला दरवाजाचे अवशेष आहेत, असे पुष्करणी आहे आत.
हे पाण्याची अशी सोय केलेली दिसत आहे. या ठिकाणी एक रूम आहे याचा. वरच्या बाजूस आता आपण चाललो आहे. किल्ला हा बालेकिल्ला आणि पडकोट अशा दोनमध्ये विभागला आहे. चारी बाजूला चार बुरुज आहेत बालेकिल्ल्याला. खाली गाव पडकोट सुद्धा आहे. बाहेरच्या बाजूस बुरुज आहे. हा हा एक छोटा रूम आहे. आपण आता सर्व चारी बाजूची बाजू पाहून घेऊ व्यवस्थित अशी किल्ल्याची. बहुतेक पूर्वीच्या काळी या ठिकाणावरून जाण्याची ये जा सोय असणार, परंतु सध्या नाही ती. गडावर खालच्या बाजूस अडचण झाली आहे, त्यामुळं आपणाला आत काही शिरता येत नाही. परंतु जर आपण खालच्या बाजूचा विचार केला तर एक, दोन, तीन, चार, चार असे आहेत. ही सिस्टीम अशी आपणाला पारवडीचा जो किल्ला आहे त्या किल्ल्यावर पाहायला भेटते. या त्या ठिकाणी एक बुरुज आहे. अशी पडकोटाची तटबंदी आहे. पडकोटामध्ये गाव वसलेलं आहे. दोन नंबरचा बुरुज आहे हा. बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या आहे तिथं ठिकठिकाणी. आपला पारवडीचा किल्ला आणि हा सेम आहे. पारवडीच्या किल्ल्यावर असायचे सेम टू सेम तो आणि हा किल्ला.
पण आता इकडं आलो. बुरुजांची रचना ही सेम आहे. पाठीमागच्या बाजूला बुरुज वगैरे काय आहे का बघू आपण. या बाजूला बहुतेक नाही. ठीक आहे, तरी आपण राऊंड मारून येऊ एक. किल्ल्याच्या आपण आता या तीन नंबरच्या बुरुजावर आहे. तर तीन नंबरच्या बुरुजाच्या खाली एक आपल्याला इथं अशी विहीर पाहायला भेटत आहे. खूपच खोल विहीर आहे ही. सावध आला तर या ठिकाणी सावध या. अतिशय सावधगिरीने हा किल्ला हा भाग करायचा. पूर्ण घेरा इथून व्यवस्थित पाहायला भेटतो. आपण आता त्या शेवटच्या एका बुरुजावर जाऊन येऊ. झेंडा बुरुजाची सोय आहे इथं या बुरुजावर. खूप मोठा किल्ला आहे. दोन बुरुजामध्ये हा महादरवाजा आहे. एका जागेवर पूर्ण किल्ला पाहतोय आपण. समोर जर पाहिलं तो आहे खामगाव, इकडून या बाजूने खामगाववरून आलेला बुलढाणा आपला अजिंठाला गेलेला रोड, या बुलढाणा अजिंठा रोड. या ठिकाणी झेंडा काठी लावण्यासाठी अशी इथे जागा आहे. ही सुद्धा. किल्ल्याचे बांधकाम तीनशे वर्षापूर्वी करण्यात आले आहे. बांधकाम दोन मजली असून खालील बांधकाम दगडामध्ये तर वरील विटा व चुन्यामध्ये केले आहे. किल्ल्याच्या मुख्य इमारतीला दोन दरवाजे आहेत. पहिल्या दरवाजातून आत प्रवेश केल्यावर किल्ल्याची भव्यता नजरेस येते. दुसऱ्या दरवाजातून प्रवेश केल्यावर मुख्य किल्ला दृष्टिक्षेपात पडतो. किल्ल्याच्या डाव्या व उजव्या दोन्ही बाजूला धान्य कोठारे आहेत. घोड्याच्या पागा आहेत. दुसऱ्या मजल्यावर ओळीने खोल्या आहेत. एका खोलीतून किल्ल्याबाहेर पडण्यासाठी चोरवाट आहे. या किल्ल्यात भुयारामध्ये काही खोल्या आहेत. पूर्ण जर पहिले एंट्रन्सपासून आपल्याला इथं व्यवस्थित असं पाहायला भेटतं. हे असं इथं तसंच या ठिकाणी पायऱ्या आहेत.
असं काळ्या डोंगर
हम्म, हम्म, हम्म. हे पाण्याचं म्हणजे काय बोलतो आपण, जल नाही का गार्डनमध्ये कारंजा.
कारंजा.
यस, चला.
तुम्ही लहान पोट्टे दूर थांब.
ही विहीर आहे व विहिरीच्या बाजूला एक आपणा विहिरीच्या बाजूला आपणाला दोन कोठारे पाहायला भेटतात. आपण ते आता कोठारांमध्ये जाऊ. आपणाला स्थानिक मुले आली आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण या भुयारांमध्ये जाऊ. या ठिकाणी पूर्वीच्या काळी धान्य साठवण्याची खोली असावी अशी एक शक्यता आहे व हा या ठिकाणी येत असाल तर आपण लाईट असावी आपल्यासोबत, त्याच्यामुळे आपणाला हे पाहता येईल व्यवस्थित. असा हा रूम पाहिला व हे पाहून आपण आता बाहेरच्या वास्तू पाहण्यासाठी जात आहोत. तर बाहेरच्या बाजूस तळघर आहे व भुयारंसुद्धा आहेत, ती सुद्धा आपण पाहणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात आहेत. स्थानिक लोक सांगतात की या ठिकाणी बावन्न तळघर आहेत म्हणून, परंतु सध्या आपणाला त्यापैकी तीनच पाहायला भेटतात. जाणार आहोत. इथं जर साफसफाई केली तर खूपच चांगलं होईल अजून.
म्हणजे इथं अकरा पाकळ्या आहे बघा. या अकरा पाकळ्या डिवायड बाराचं डिवायडेशन होत असते, तरी हे अकरा असून बी अमोरासमोर येतात. काळ्या ठेवून आम्ही मागे बघितलं होतं तर हे पाकळ्या अमोरासमोर येतात. किल्ल्यातील ह्या कारंजा इथून जुन्या काळी त्यातून फवारा पाण्याचा असा फवारा बिना मोटरचा. आता या काळात तरी मोटरची आवश्यकता लागते पाणी, पण जुन्या काळात मोटर नसताना इथून पाणी उडायचं.
बरं
येणारी जे एकोणावीस फेब्रुवारी असते त्यावेळेस आमच्या गावातले सर्व मित्रमंडळी आम्ही इथं सफाई करतो. तिथं त्यावेळेस शिवाजी महाराजांचा कार्यक्रम घेतो, का कार्यक्रम घेत असतो.
बरं,
शिवाजी महाराजच्या काळातला यांचं जे घराणं आहे भोसले घराणं, हे अजून बी जे गावातली जे आजोबा आजोबांची पिढी आहे त्यांनी सांगितलं होतं म्हणजे की यांची पिढी अजून आहे, म्हणजे माहिती नाही पण कुठंतरी आहे भोसले घराणं.
नाही तर
त्याचा भुयार बंद केला म्हणजे बंद नाही केला तो, इथं अडचण खूप आहे जात.
या ठिकाणी जे अडचण भुयार
म्हणजे माझे माझे जे वडील होते ते जात होते अगोदर अर्ध्या मधापर्यंत.
बरं, आणि तिथं दिवा लावण्याची सोय सांगतात करतात ते पूर्वीच्या काळात. या ह्या ज्या छोट्या छोट्या खोंपण्या आपल्याला पाहायला भेटत आहेत किंवा खिडकी दिसत आहे, तर त्या ठिकाणी आपणाला दिवा लावण्याची सोय त्यावेळेस केलेली पाहायला भेटत आहे अशी असे या व ही आरपार अशी सोय दिसत इथं.
शंकर
आपण आता किल्ला पाहून बाहेर पडत आहे. आपण आत आल्यानंतर असा रूम आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर ह्या पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. म्हणजे आत आल्यानंतर आणि तर इथं ही अशा दिवाबत्तीची सोय वगैरे इथं सगळीच केली आहे दोन्ही बाजूला या देवड्यांमध्ये. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बावन्न ज्या खोल्या आहेत या ठिकाणी, त्या बावन्न खोल्यांकडे जाण्यासाठी मार हा इथं पाहिलं तर आपल्याला छोटंसं दिसते असं समोरून, त्या ठिकाणी बी जाणार आहे आपण.
अशा जमिनीच्या अंदर आहेत बरं त्या
तसंच आपण या
पाकोळ्या असतात ते, हे जे असतात ना, टॉर्च लावू का?
हां हां अरे माहिती आहे, इथे एक विहीर आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपणाला फार कमी प्रमाणात किल्ले पाहायला भेटतात. त्याच्यातील हा अतिशय मजबूत आणि बलदंड किल्ला आहे. mailgad जो किल्ला आहे जा जामोद तालुक्यात, तो गिरिदुर्ग आहे हा व भुईकोट किल्ला आहे. असे दोन भक्कम किल्ले आपणाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये पाहायला भेटतात व आपणाला बाकी छोटे जे किल्ले आहेत तेही आपणाला बऱ्यापैकी पाहायला भेटतात व गडी खूप मोठ्या प्रमाणात आहेत. इथे एक हा बुरुज आहे, बंदुकीचा मारा वगैरे करण्यासाठी व्यवस्थित जागा आहे, हवा येण्याची सोय आहे. व ह्या बाजूला आपणाला असा रूम आहे इथं.
हे दरवाजा जो आहे ना पुरा खांब असतील.
एक आपण जर असं देवगिरी किल्ला बघितला तर सुरुवातीला जी एंट्री करतो सेम अशीच आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपणाला एकूण दहा किल्ले पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये एक गिरिदुर्ग आहे mailgad जळगाव जामोद तालुक्यात व बाकीचे जे आहेत ते भुईकोट किल्ले आहेत, ज्याच्यामध्ये गोंधनापूरचा हा सर्वात महत्त्वाचा किल्ला आहे. त्याच्या पाठोपाठ आपणाला आडगाव राजाचा किल्ला आहे, किनगाव राजाचा किल्ला आहे, तसेच शेंदूरजन या गावामध्ये एक भुईकोट किल्ला आहे, तसेच बेबी या गावामध्ये एक आहे, जानेफळ लासुराचा शेगाव रोडला आहे तो सुद्धा महत्त्वपूर्ण एक किल्ला आहे. काळाकोट सिंदखेड राजामध्ये एक किल्ला आहे ज्याच्यामध्ये आता संग्रहालय आहे. तसेच आपणाला साखरखेर्डा या गावामध्ये एक किल्ला पाहायला भेटतो. तसेच या ठिकाणावरून पंधरा किलोमीटर लांब एक गो पिंपळगाव राजाचा किल्ला आहे, तोही आपण पाहणार आहोत.
किल्ल्याच्या आतमध्ये जे भुयार आहे, अतिशय एक वेगळा अनुभव आपणाला या भुयारामध्ये पाहायला भेटणार आहे. खूपच सुंदर आहे. आपण सुरुवातीला बसून जायचं आहे, नंतर आपण या भुयाराच्या आतमध्ये गेल्यानंतर उभं राहून चालू शकतो. एवढं मोठं हे भुयार आपणाला पाहायला भेटत आहे. या अगोदर आपण असे भुयार केले आहेत, परंतु <clears throat> या ठिकाणी आपणाला खूपच चांगला अनुभव येणार आहे व स्थानिक आपल्याबरोबर भरपूर लोक आहेत, त्याच्यामुळे भीती वगैरे काही वाटण्याचं कारण नाही. अतिशय सुंदर अनुभव आहे. आपणाला आपल्या मल्हारगड किल्ल्यावर सुद्धा असंच भुयार एक आहे. गोंधनपूरच्या आपण या किल्ल्याच्या मध्ये आपण जे एक भुयार आहे त्या भुयाराचे आपण सफर करत आहे. आता आपण आता आत आलो आहे भुयाराच्या पूर्ण. तर चला, ठिकाणावरून आत आल्यानंतर आपण आपणाला असं या रस्त्याने सरळ चा
भिंत दाखवून द्या ना, हे म्हणजे
व भुयारामध्ये हवा येण्यासाठी, ऊन प्रकाश येण्यासाठी अशी सोय करण्यात आली आहे.
एक तर
व असा छोटा खाली दरवाजा आहे आणि समोर जर पाहिलं तर एक रूम, त्या रूममधनं बाहेर पडायचे. आपण आता आज जर पाहिलं तर ही अशी फुलं कशाची तरी पडलेली पाहिलं पाहिजे. हे खोल असणार अजून, परंतु
इथं पक्षी येत राहतात ना हो, कबूतर हे त्यांचे असते काय रे.
व इथून आपणाला आता झोपून वर जायचं आहे. ठीक आहे, चला ह्या भुयारातनं आपण बाहेर पडू आता.
ही गाय दाखवा तुमच्या गायचे थोडी एस्थेटिक पण.
डन. बालेकिल्ल्यामध्ये आपण एक बुरुज पाहिला. त्या बुरुजामध्ये आपणाला बुरुजाच्या बाहेर आपणाला विहीर पाहायला भेटते, परंतु या बुरुजामध्ये आपणाला आत विहीर पाहायला भेटणार आहे. म्हणजे या किल्ल्याचे आपण वैशिष्ट्य पाहू शकतो की आतील बाजूस विहीर आहे बुरुजाच्या व बाहेरच्या बाजूसुद्धा विहीर आहे. ऐतिहासिक ठेवा आहे, खूप कमी ठिकाणी पाहायला भेटतो. जर बालेकिल्ल्याच्या बाहेर आलो तर पडकोटामध्ये आपणाला जागोजागी अशी के तटबंदी केलेली पाहायला भेटते. जर तटबंदीच्या जर आपण मध्ये पाहिलं तर ते खांब, लाकडी खांब उभं करण्याची जागा आहे. त्यावेळेस लाकडी खांब असणार, तसेच ही उंच तटबंदी असणार व त्याला असं पॅक असणार. त्यावेळेस लाकडी खांब ठेवण्याची जागा दिसत आहे व्यवस्थित. बालेकिल्ल्यातील भुयारी पाहून झाल्यानंतर आपण बालेकिल्ल्याच्या बाहेर पडकोटामध्ये जी भुयारी ती पाहायला जाऊ. ही भुयारं पाहण्यासाठी आपणाला किल्ल्याच्या बाहेरून एक घर आहे व त्या घरातून आपणाला भुयारांपर्यंत जाण्यासाठी मार्ग आहे. खूपच मजबूत असे तटबंदी, बुरुज वगैरे सर्व पाहून आपण आता जे मुख्य बाहेरच्या बाजूने भुयार आहे ती पाहायला जाऊ. या किल्ल्याचे ते आकर्षणच बोलू शकतो, परंतु या किल्ल्याचे संवर्धन होणे खूप गरजेचं आहे.
मजबूत किल्ला आहे. आजूबाजूला घरंसुद्धा आहेत. असा हा ऐतिहासिक ठेवा जपला पाहिजे आपला. ही हवा जाण्यासाठी येते दिसेल ना, हवा जाण्यासाठी झरोके येते असे.
हे हे जे की नाही, हे बावन्न खोल्या नाही का?
हां, तेच त्याला हवा. सह्याद्रीच्या डोंगररांगेत असलेले गिरिदुर्ग सह्याद्रीच्या नैसर्गिक सुरक्षा कवचामुळं बलदंड व अजिंक्य राहिले होते. पण जसजसे आपण सह्याद्रीच्या डोंगररांगेपासून सपाटीकडे जातो तसतसे या किल्ल्यांचे स्थापत्य बदलत जाऊन डोंगरी किल्ल्यांचे रूपांतर भुईकोटात होते. मराठवाडा व विदर्भात असे भक्कम भुईकोट आणि गडी मोठ्या प्रमाणात दिसून येतात. भुईकोट हे जमिनीवर असल्यामुळे सहजपणे होणारे आक्रमण लक्षात घेऊन या किल्ल्यांची बांधणी केली जात असे. विदर्भातील अशा भुईकोटांपैकी विस्मृतीत गेलेला असाच एक भुईकोट म्हणजे गोंधनापूरचा किल्ला. हा किल्ला विस्मृतीत जाणे हे एक आश्चर्यच आहे. गोंधनापूर गावात असलेला हा किल्ला आजही मोठ्या दिमाखात उभा असून परकोट व त्या दुहेरी बांधणीचा बालेकिल्ला अशी वैशिष्ट्यपूर्ण रचना या किल्ल्याला लाभली आहे. खामगाव या बुलढाणा जिल्ह्यातील तालुक्याच्या ठिकाणापासून केवळ सात किलोमीटर अंतरावर आहे. खामगाव येथून गोंधनापूरला जाण्यासाठी एस टी तसेच रिक्षाची सोय उपलब्ध आहे. आपण गावात आल्यानंतर पाच मिनिटात किल्ल्याच्या परकोटाला असलेल्या पूर्वाभिमुख दरवाजासमोर येतो. परकोटाचे प्रवेशद्वार विटांनी बांधलेले असून दरवाजा शेजारील दोन्ही बुरुज मात्र दगडात बांधलेले आहेत. दगडाच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या असून तटाला लागूनच दरवाजावर व बुरुजावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. परकोटाच्या तटबंदीत दरवाजाशेजारी दोन, चार टोकाला चार, तटबंदीच्या माथ्यावर प्रत्येकी एक अशी आठ बुरुजांची रचना, बालेकिल्ल्याच्या तटबंदीत सहा असे एकूण चौदा बुरुज किल्ल्याला आहेत. सर्व बुरुजांवर तसेच बालेकिल्ल्याच्या तटबंदीत बंदुकीचा व तोफांचा मारा करण्यासाठी जंग्या दिसून येतात. परकोटाची तटबंदी काही प्रमाणात ढासळलेली असून दरवाजाच्या तटबंदीच्या टोकाला असलेला पाकळीच्या आकाराचा षटकोनी बुरुज आवर्जून पाहण्यासारखा आहे. गोंधनापूर गावाच्या मध्यभागी असलेला चौकोनी आकाराचा किल्ला चार एकरापेक्षा जास्त पसरलेला असून परकोटाच्या आत लहान आकाराच्या विहिरी तसेच तटाला लागून असलेल्या जुन्या वास्तू पाहायला मिळतात. परकोटाच्या आत असलेला मुख्य किल्ला म्हणजे बालेकिल्ला दोन विभागात विभागलेला असून त्याचा परिसर साधारण अर्धा एकर इतका आहे. परकोटातून आत शिरल्यावर बालेकिल्ल्याला वळसा मारत आपण बालेकिल्ल्याच्या पश्चिमाभिमुख दरवाजासमोर येऊन पोहोचतो. या दरवाजावर नगरखान्याची इमारत असून दोन बुरुजामध्ये घडीव दगडात बांधलेला व या दरवाजावर बांधलेल्या या दरवाजावर नक्षीकाम केलेले आहे. किल्ल्याचे चाळीस फूट चाळीस फूट उंचीचे बुरुज व तटबंदी मात्र ओबडधोबड दगडात बांधलेली असून फांजीवरील भाग विटांनी बांधलेला आहे.
आपण आता या गोंधनापूरच्या भुयारांमध्ये आहे, किल्ल्याच्या भुयारांमध्ये. पाठीमागच्या बाजूस भुयार पाहू शकतो, ही तीन आहेत लाईनीनं.
बॅटरी हे दाखव रे.
बॅटरी दाखवा. हे खा या. चला बरं. आता
जुन्या काळातल्या खोल्या आहेत. आता आम्ही जेव्हा होतो, मी इथं दु दुसऱ्या खोलीला यायचो तर लोक तोपर्यंत बंद होतं. आज तुमच्यासोबत आलो तर आज माहीत पडलं की तिसरी खोलीसाठी काही ॲडव्हेंचर आल रस आले असतील तर त्यांनी पुढचं खोदून ते तिसरी खोलीच्या समोरचं दाखवलं.
अच्छा, पहिल्या दोन खोलीलाच पॅक होतं का?
हां, पहिले बस हे आणि याच्या समोरची तिला पॅक करून दिलं होतं मी अगोदर यायचो तेव्हा.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे ते बारकं खालचं आहे ते.
हां, आता पुढे खोदलं म्हणजे मी खूप दिवसात आलो नाही.
बरोबर बरोबर. ठीक आहे, चला. मस्त. तुमच्या गावकऱ्यांमुळं आम्हाला आतील ठेवा बघायला भेटला. किल्ल्याचे जे भुयार आहे त्या भुयाराला इथून जाण्यासाठी मार्ग आहे. तीन खोल्या आहेत या भुयारामध्ये आणि जवळपास वीस फूट उंच व बारा ते पंधरा फूट रुंद हे भुयार आहे. ते महादरवाजाच्या आत आल्यानंतर उजव्या साईडला जे भुयार आहेत तर त्या भुयारांच्या जी हवा येण्यासाठी जागा आहे ती ह्या ठिकाणी अशी प्रकाश हवा येण्यासाठी अशी हनुमानरायाचं मंदिर आहे इथं पडकोटामध्ये. चल चल
आत शिरतो. याच तटबंदीमधील भिंतीत तटावर जाण्यासाठी जिना बांधला आहे. या जिन्याने समोरील बुरुजावर गेले असता या बुरुजावर तोफ ठेवण्यासाठी असलेला चौथा व ती फिरवण्यासाठी उखळ पाहायला मिळते. डाव्या बाजूच्या तटबंदीत बालेकिल्ल्याच्या दुसऱ्या भागात जाण्यासाठी दरवाजा असून
जय सुद्धा भुयार पाहून आता आम्ही बाहेर पडत आहे.
समोरील तटबंदीत असलेल्या या एक खोलीत एक विहीर आहे. या तटबंदीत किल्ल्याबाहेर जाण्यासाठी चोर दरवाजा असून तटबंदी व बुरुज यामधून बाहेर जाणारा मार्ग हा सध्या दगडांनी बंद केला आहे. हे सर्व पाहून झाल्यावर डावीकडील दरवाजातून बालेकिल्ल्याच्या आतील भागात जावे. या दरवाजाची लाकडी दारे आजही शिल्लक असून बाहेरील पडकोट व आतील बालेकिल्ला पाहण्यासाठी आपणाला साधारणतः दोन तास वेळ लागतो. किल्ला पाहून गावाबाहेरील लक्ष्मीनारायण मंदिर पाहायला जाताना वाटेत एक खडकात खोदलेली कमान असलेली पायऱ्याची विहीर पाहायला मिळते. लक्ष्मीनारायण मंदिरात प्राचीन विष्णूची मूर्ती पाहायला मिळते. किल्ल्याच्या बांधकामाचे नेमके वर्ष माहीत नसले तरी नागपूरकर रघुजी भोसले यांच्या काळात ही गडी हा भुईकोट किल्ला बांधल्याचे
आपणाला पाहायला मिळते. रघुजी भोसलेंच्या काळात हा किल्ला बांधला गेला. भोसल्यांच्या चिटणीसांच्या ताब्यात असलेला या किल्ल्याचा कारभार त्यांच्या हातात होता. आपणाला हा किल्ला पाहण्यासाठी स्थानिक गावकऱ्यांनी खूप मदत केली, त्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. मंदिर व बारव पाहून आल्यानंतर आपण हा एक बुरुज पाहिला व बुरुज पाहून आपण सरळ जो मुख्य पडकोटातील दरवाजा आहे तो पाहत आहे. असा हा आपला ऐतिहासिक किल्ला आहे. आपण जर शेगाव किंवा खामगाव या भागात येत असाल तर या गावाला भेट देऊन हा भुईकोट किल्ला आपण निश्चितच बघावा, हीच एक विनंती आहे.